Welcome back to my channel. आता संक्रांत आली आणि संक्रांत म्हणलं की आदल्या दिवशी भोगीचा सण हा आलाच, हो की नाही? तर भोगीच्या सणाची तयारी करायची म्हणून म्हटलं चला आपल्या शेतात जेवढ्या पालेभाज्या आहेत तेवढ्या सगळ्याच काढून घेऊन येऊया म्हणून आत्ती आणि मी निघालो होतो. आणि मग काय आमच्या आस्ताची सुद्धा लुडबुड सुरू होती. म्हणलं जे जे काय आहे ते सगळं आजच तयारी करून ठेवूया, म्हणजे परत सकाळी जास्त काही गडबड होणार नाही बनवायला.
वरचं तुरू तोडून टाक.
आता इथं सगळ्यात अगोदर आम्ही पालकाची भाजी काढून घ्यायला लागलो होतो. आता ही पालक जी होती ती म्हणजे अशी आपण नेहमी कशी बिया लावतो तशी लावलेली नव्हती. विकत ज्या काही भाजीच्या दोन पेंड्या आणलेल्या होत्या तर त्याच्यामुळे इथं कट करून लावल्या होत्या, तर त्याची भाजी एवढी आली बघा मोठी. आणि तेवढीच थोडीशी काढून नेली की भरपूर भाजी होते त्याची. मग आता सगळ्यात अगोदर इथं आत्ती आणि मी तेच काढायला लागलो होतो. तर पानं पण अशी खूप मोठी मोठी झाली होती, म्हटलं थोडीशी काढली तरी भरपूर होऊन जाईल. तर आता इथलं तर झाले आता भाजी काढून.
हरभऱ्याची इथंच पुढे घातली.
आता इथं अगदीच आपल्या भोगीच्या भाजीसाठी लागायची होती म्हणून अगदी थोडीशीच हरभऱ्याची भाजी खुडायला लागलो होतं. आता आपण जो हरभरा लावला होता तो पलीकडे खाली होता आणि हा जो आहे तो आपले हरभरे पडलेले जे उगवले होते तर ते आहेत. तर आता म्हटलं कामापुरती तर इथे आहे, म्हटलं जास्त खाली काय आता जायला लागणार नाही म्हणून इथली अगदी थोडीशी तेवढीच म्हणजे मूठभर म्हटलं तरी चालेल, अगदी तेवढीशीच इथं खुडून घेतली बघा.
इथं मेथीच कुठे गेली? तिकडून आणायला लागेल. येऊ का घेऊन मग 2 मिनिटं दुसऱ्या भाजी एक मोठा घेऊन ये.
चला. आणि इथं आता मग मेथीची भाजी आणण्यासाठी मी निघाले होते, पण इथं बघा आता भोपळ्याचा वेल किती मोठा आला. आता पहिला भोपळ्याचा वेल अजून खराब व्हायचा होता तोपर्यंतच हा दुसरा आला. भरपूर म्हणजे भोपळे ना काही विचारूच नका, तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पाहिले असतील. आता बघा ह्याला किती छान छान फुलं आले ते आणि अगदी छोटे छोटे भोपळे लागायला सुरुवात सुद्धा झाली होती याला. आणि इकडं आता म्हटलं सनसेटचा टाईम झाला होता, तर म्हटलं अंधार पडायच्या अगोदर सगळं साहित्य जे आपल्याला लागणार आहेत पालेभाज्या त्या सगळ्या गोळा करू म्हणून मग माझी थोडीशी गडबड सुरू होती. म्हणून मग मी इथं अगदी थोडीशी इथं पण तसंच आहे, ज्या मेथीच्या बिया पडल्या होत्या ना, म्हणजे मेथी बडवून जे आपण खाली काड्या वगैरे राहतात ना त्याच्या जे बिया पडल्या होत्या ना तर त्याच इथं उगवून आलेले, तर त्याची ही भाजी आपण लावलेली होती ती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवली होती, तर ती दुसरीकडे आहे.
बस चल. चल मम्मीकडे जाऊ. हे ना मध्ये आम्ही हरभरे लावले तेव्हा हे छोले लावले होते आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडनं चुकून डिलीट झाला, तुम्हाला दाखवता नाही आला. तर हे बघा एवढे आले आणि याची फुलं बघा किती छान आहेत छोलेची, पांढऱ्या कलरची लागते छोलेला. आणि हा आपला देशी हरभरा, देशी हरभऱ्याची अशी गुलाबी कलरची छोटी छोटी फुलं लागतात. हाय का पिवा?
त्याला चिलाची भाजी म्हणते.
कशी?
चिलाची.
हा, कसं कसं?
कशाने खाल्ली कोथिंबीर सुद्धा, तेव्हा ती भाजी सुद्धा खाल्ली तिथली.
ती जांभळी खालचं असं तीच येते.
हा तोच येतोय.
आता तकडे तकडे खाल्लं नाही ते मोठं काय
हा, या पाटीत दाखव.
बोर राहिले.
बोरा नाही झाली आता.
ते आता फुलं नाही म्हणते.
हा राहू दे.
फुलं यायला लागली.
हा.
या.
हा?
आम्ही आता बोर आणायला निघालो विहिरीवरती. म्हटलं संध्याकाळ व्हायच्या अगोदर जाऊन येऊ. किती छान झाले आबाळ. आरो आमचा पिशवी घेऊन तयार आहे. आवडना जायचंय फवारायला, त्यांची तयारी झाली तिकडं. चला.
आता इकडं विहिरीवरती बोर आणायला जायचं म्हणून आस्था सुद्धा आमच्या पाठीमागे लागली होती, पण आस्थाला कसं तरी घरी बसवलं, कारण तिला थोडीशी कणकण आली होती, सर्दी खोकला पण होता, म्हणून म्हटलं राहू दे घरीच थांबतो. आणि आम्ही निघालो होतो, पण आरव आमचा पिशवी घेऊन सगळ्यात पुढे जाऊन उभा होता आणि आरव आला होता म्हणून आस्थाला काही घरी दम निघत नव्हता, तर ती पाठीमागून जोरजोरात आवाज देत होती, म्हणून परत म्हटलं आरवला तू एकदा घरी जाऊन ये, म्हणून परत एकदा आरवला घरी घालवलं आम्ही. आणि मग आता आम्ही पुढे तसंच निघालो होतो दोघीजणी गप्पा मारत मारत.
आता ते उडून जाताना किती छान येते ना. इकडून आली लय कडे जाऊ नका इकडं.
बोरं घेऊन जायचो म्हणून आम्ही आलो तर इथं खरं, पण असं झालं होतं की आम्ही यायच्या अगोदरच ना कोणीतरी बोरं पाडून घेऊन गेलो होतं. कारण पाठीमागे माझ्या नाही एक मोठी काठी पण दिसते बघा तुम्हाला, तर त्या काठीनं असं झोडपली होती चांगली, म्हणजे पाला वगैरे झाडाचा भरपूर पडला होता आणि बोरच नव्हती झाडाला, अगदी थोडीशी काहीशी सापडली. पण म्हटलं चला आता इकडं वरती चढून बघूया, साईडला तिकडच्या फांद्यांवरती काढायला येतात का. मग अगदी थोडं थोडं म्हणत बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला जेवढी वाण सामानामध्ये लागणार होती तर तेवढी फार निघाली बोरं घरची आपली. पण मला असं वाटत होतं की जरा जास्त निघतील म्हणून थोडेसे, पण तेवढे काही निघालेच नाहीत आणि कोणी घेऊन गेलं बोरं काही माहीतच नव्हतं.
कांदा.
तर आता आम्ही निघालं म्हणजे घरी जायला आता निघालोय आम्ही आता, कारण झालंय आता इथलं, तर म्हणलं अंधार पडायच्या अगोदर घरी जाऊया. आणि बोरं पाहिली की तोंड खवळल्यासारखं होतं. आता अगदी थोडीशीच होती तरी पण असं वाटत की खाल्ल्याशिवाय जीव काय राहत नव्हता, म्हणून अगदी थोडी थोडी करत दोन दोन करत आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी बोरं खाऊन घेतली. आता जेवढं आपल्या घरी भाज्या होत्या तेवढ्या सगळ्या तर आम्ही काढून आणल्या आणि आता सोबत बोरं पण घेऊन आलो होतं. ऊस पण आता काढून ठेवला होता, म्हणलं हातासरशी त्याला पण सोलून बारीक कट करून ठेवूया म्हणून. आणि आता सगळी तर तयारी झाली होती, बाकीच्या काय आता घरात भाज्या वगैरे आहेत त्या सगळ्या आता निवडून घ्यायचं, म्हणजे मटार घेवडा वगैरे सगळं असं. तर आता आमची झाली तर ही भोगीच्या आधीची सगळी तयारी. तर तुम्हाला कसा वाटला आजचा आपला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू परत, तोपर्यंत बाय.